नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. बारामती दौऱ्यावर असताना अजित पवारांनी शरद पवारांवर जोरदार निशाणा साधला. शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन तुम्हाला केलं जाईल, मात्र कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत, असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला होता. अजित पवारांच्या या वक्तव्यावरून शरद पवार गटानं टीकेची झोड उठवली. शरद पवार गटाकडून झालेल्या टीकेनंतर ट्विट करत अजित पवारांनी त्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावर अजित पवार म्हणाले की माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला. ज्येष्ठ नेत्यांच्या प्रकृतीची काळजी म्हणून मी बोललो. शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावर असं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलंय. माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला गेला तर काही लोकांना धचा म करण्याची सवयच असते, असं म्हणत अजित पवारांनी शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाडांवर निशाणा साधलाय. काय म्हणाले अजित पवार? तर त्यांनी ट्विट करत म्हटलंय की काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. माझं पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्यापासून एवढंच म्हणणं होतं की ज्येष्ठ नेत्यांनी शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी. हे मत मी पूर्वी देखील मांडलेलं आहे. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतात. त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. माझ्या त्यांच्याबद्दलच्या भावना मी वेळोवेळी मांडलेल्या आहेत, पण काही लोकांना धचाम करायची सवयच असते. अशा नाटकीबाज लोकांना मी महत्त्व देत नाही. मात्र सर्वसामान्य लोकांना माझ्या भावना कळाव्यात म्हणून मी हे म्हणणं मांडतोय. काकाच्या मृत्यूची वाट बघतोय, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले होते. अजित पवारांवर निशाणा साधताना जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणं कितपत योग्य आहे? काकाच्या मृत्यूची वाट बघतोय. शरद पवार अजरामर राहतील, त्यांचं योगदान अजरामर राहतील. शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघता. अजित पवार यांनी आज हद्द ओलांडली. भावनिक आवाहन तुम्ही करता. येणाऱ्या काळात जनता पार्टी आणि बारामतीकर तुम्हाला तुमची जागा दाखवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.